ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील मुंबईत येणार, पण पहा थेटच काय म्हणल्या मंत्री पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला असून त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत येणार असल्याची घोषणा केलेली आहे. यानंतर राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांना विचारलं असता त्यांनी काय म्हणलेत पहा.
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, गाव गाव ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांना होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहे.
अ, यंदा आम्ही जो गणपती तो आपल्या गाडीवर बसवणार आणि याचं विसर्जन मुंबईमध्ये त्या ठिकाणच्या समुद्रात करणार असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे.
हा,
अ, गणपती आपल्या गाडीवर बसवायचा आणि याचं सम-, अ, याचं जे विसर्जन आहे ते मुंबईत करायचं.
त्यांचा त्यांचा तो संकल्प आहे, मी त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य नाही.
अ, त्यांच्या मागण्यांबद्दल मागण्यांबद्दल काय वाटतं?
मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी दिलेलं आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला असून एकोणतीस ऑगस्ट रोजी थेट मुंबईमध्ये येण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. याबद्दल विचारले असता मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.